नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर असेच झणझणीत, चमचमीत आणि नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत अस्सल मालवणी कोलंबीचे कालवण. वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. मी बाजारातून कोलंबी आणली आणि साफ करून घेताना त्याचे डोके आणि त्याचे शेपटीचा भाग तसाच ठेवला आणि जो मधला जो धागा असतो तो कट मारून सुरीने सगळ्या कोलंबीचे असेच धागे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याचे मॅरिनेशन करून ठेवायचे आहे. मॅरिनेशन केल्यामुळे आपल्या कोलंबीला छान टेस्ट येणार आहे. त्यासाठी मी येथे दोन चमचे व्हिनेगर टाकलेले आहे. तसेच चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. तसेच आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा येथे मी घालून घेत आहे आणि अर्धा चमचा हळद. हे सर्व जिन्नस आपल्याला आता एकत्र करून घ्यायचे आहे, म्हणजे ते मॅरिनेशनसाठी आपल्याला ठेवून द्यायचे आहे. त्यासाठी आपण सगळे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास ठेवले तरी चालेल. हे मुरेपर्यंत आपण आपल्या वाटणाची तयारी बघून घेऊया. अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं, तसेच अर्धा कांदा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे भरून धणा पावडर आणि मी येथे सात ते आठ सुक्या बेडग्या मिरच्या भिजत ठेवलेल्या. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मी येथे सगळ्यात पहिले आपले ओलं खोबरं जे अर्धी वाटी घेतलेली ते टाकून घेत आहे. तुम्ही खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता, पण तुकडे बारीक व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे इथे मी खवणच नारळ घेतलेला आहे. तसेच अर्धा कांदा टाकलेला आहे आपण. आणि आता ज्या बे बेडगी मिरची आपण भिजत ठेवलेल्या त्यासुद्धा ह्यामध्ये टाकून घेऊया. आता जे लसूण होते चार पाच पाकळ्या त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि दोन चमचे धणा पावडर आपण ह्यामध्ये टाकून घेत आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तुम्ही येथे बघू शकता आपल्या वाटणाला रंग किती छान आला आहे आणि ते बारीकसुद्धा झालेले आहे. आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यापुढे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. मी येथे चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, तसंच अर्धा बारीक चिरलेला कांदा, तसेच हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि आपण जे वाटण घेतलेले करून ते आणि पाच सहा कोकम. तर येथे मी गॅस चालू करून त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये चार ते पाच पळ्या तेल टाकून घ्यायचे आहे. तेल हे बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण जे आपण चार पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या ह्या तेलामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्याचा वास मोडेपर्यंत परतवूया. आता आपले लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो अर्धा कांदा बारीक चिरलेला तो टाकून घेऊया. आता आपल्या कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला तांबूस रंग हा आलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि हळदीचा वास मोडेपर्यंत हे व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजेच परतवून घेऊया.
आता आपण यामध्ये लाल तिखट म्हणजेच काश्मीरी लाल पावडर टाकून घेऊया. यामुळे आपल्या कालवणाला छानपैकी तरी येणार आहे. तसेच चवीप्रमाणे ह्यात आपण मीठ टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित परतवून घेऊया. आता हे परतल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेले ते ह्याच तेलामध्ये आपण टाकून घेऊया. आता वाटण टाकल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. तर ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे ढवळून घेऊया. आता आपल्या रस्स्याला आंबटपणा येण्यासाठी जे मगाशी कोकम ठेवलेले पाच सहा ते पण ह्यामध्ये घालून घेऊया. आणि ज्याप्रमाणे कालवण आपल्याला पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे ह्यामध्ये आपण गरम पाणी केलेले टाकून घ्यायचे आहे. गरम पाणी घेतल्याने आपल्या कालवणाला उकळसुद्धा लवकर येणार आहे. आणि सहसा कोणत्याही भाजीमध्ये किंवा रस्स्यामध्ये वरून जेव्हा आपण पाणी घालतो ते शक्यतो गरमच असले पाहिजे, त्यामुळे आपल्या भाजीला उकळ किंवा रस्स्याला उकळसुद्धा लवकर येतो आणि भाजीसुद्धा लवकर शिजते, त्यामुळे गरम पाणी टाकून घ्यावे. आता आपण ह्यामध्ये मगाशी जी मॅरिनेशन केलेली कोलंबी होती ती ह्यामध्ये टाकून घेऊया आणि आपले कालवण व्यवस्थित ढवळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कालवणाला रंग हा खूप छान आलेला आहे. आता आपल्याला ह्याला उकळ आणून द्यायची आहे, त्यासाठी पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून घेऊया. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर वाह, काय सुगंध सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या कालवणाला छानपैकी इथे उकळ आलेली आहे, पण अजून ते कोलंबी शिजलेली नाही, म्हणून पुन्हा आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया. पुन्हा पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवून घेतल्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता आपली कोलंबी ही बऱ्यापैकी शिजलेली आहे, ती तुम्ही जवळून बघू शकता. अजून दोन ते तीन मिनटं मी मंद आचेवर ठेवल्यानंतर ह्यावर छानपैकी तेलाची तरी सुटली आहे, ती तुम्ही बघू शकता. फायनली येथे आपली डिश तयार झालेली आहे. चला तर डिश सर्व करून घेऊया. तर आजची आपली जी ही डिश आहे अस्सल मालवणी कोलंबीचे कालवण, हे तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा की आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. पुन्हा एक नवीन डिशसोबत भेटू. Thank you.